नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज आपण बनवणार आहे बोंबील बटाटा आणि कैरी कोकम वगैरे घालून करणार आहे, कोकणी पद्धतीने करणार आहे आपण. तर मस्त असं एकदम बघू शकताय थपथपीत असं बोंबलाचा रस्सा करणार आहे भाकरीबरोबर खाण्यासाठी आणि छान असं होतो. कोकणी पद्धतीने करणार आहे बोंबील बटाटा, त्याच्यामध्ये कैरी घालणार आहे. कोकणामध्ये खास करून कैरी घातली जाते. कैरी नसली तर मग काय घालायचं ते पण तुम्हाला सांगते पुढे. तर नक्की बघा, एकदम असं मस्त असा थपथपीत बोंबलाचं कालवण झालेलं आहे आणि वशाट होतो. म्हणजे वशाट म्हणजे कोकणामध्ये बोलतात वशाट, तर आणि इकडे बोलतात, मुंबईला बोलतात की म्हणजे असा त्याचा मशाल असा वास येतो सुक्या मच्छीचा, तर तो येऊ नये म्हणून तर काय करावं, तर ते पण मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर चला आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, थोडेसे मोठे बटाटे चिरून घेतलेले सालीसकट, आणि इथे फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत. फणसाच्या बिया ठेचून घेतलेल्या आहेत. एक चिरलेला कांदा घेतलेला आहे. इथं कांदा, खोबरं, आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याचा मिक्स करून असं भाजून घेतलेलं हे वाटण आहे, ते कोकणामध्ये हमखास केलं जातं. आणि इथे बोंबील साफ करून घेतलेले आहेत, तोंडाकडचा शेपटाकडचा भाग काढून घेतले, त्याच्या ज्या कळ्या असतात बाजूच्या त्या कापून घेतलेत आणि इथे कोकम घेतलेले आहेत. काही मसाले लागणार आहेत, हळद, तिखट, मीठ आणि गरम मसाला. तर आता आपण इथे पहिल्यांदा बोंबील आहेत ते भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये, कारण बोंबील आपण असे कच्चेच टाकले ना तर ते बोंबलाला असा वास येतो, म्हणजे वशाट असा वास येतो. आमच्या इकडे कोकणामध्ये वशाटच बोलतात आणि इकडे असं बोलतात मशाल असा वास येतो. थोडेसे एक 5 मिनटापर्यंत आपण हे कढईमध्ये चांगले बोंबील खरपूस भाजून घ्यायचे, त्यामुळे त्याचा वास असतो ना तो निघून जातो. आणि इथे गरम पाणी केलेलं आहे. इकडे आपण जे बोंबील भाजून घेतले त्यामध्ये आपण गरम पाणी घालून ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटासाठी आपण हे ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण हे मसाला वगैरे सर्व परतून घेऊया. कढईमध्ये तेल घातलेले आहे 2 चमचे, त्यामध्ये आता कांदा घालायचा आपल्याला आहे. चिरून घेतलेला कांदा घालत आहे मी आणि बाजूला गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम पाणी घातलं की पटकन होतं, कड पटकन येतं म्हणून. तर त्यामध्येच आपण कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, परतून घ्यायची आपल्याला. आता कांदा परतला की मग आपण यामध्ये गॅस थोडा मीडियम करते, यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. इथे तिखट मसाला घालून घेतलेला आहे, एक 1.5 चमचा तिखट मसाला घालत आहे. हळद घातलेली आहे पाव चमचा. गरम मसाला जी व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, घरगुती गरम मसाला आहे मी केलेला, तर तो घातलेला आहे यामध्ये.
आणि आता जे वाटण केलेलं आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण, हे कोकणामध्ये हमखास केलं जातं. मटण मच्छी, मच्छीला ओलं वाटण असतं. मटण सुकं जे कालवण असतं, सुकटीचं वगैरे कालवण असतं त्यासाठी, परत सांगते भाज्यांसाठी वाटण हे वापरलं जातं. कांदा खोबऱ्याचं वाटण बोलतात त्याला. तर ते घातलेलं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण. त्यामध्ये कांदा खोबरं हे सर्व तव्यावरती भाजून घ्यायचं तेलामध्ये खरपूस आणि मिक्सरला वाटून घ्यायचं ते. ते वाटण झालं. यामध्ये आता बटाटा घालत आहे मी, एक चिरलेला बटाटा आहे आणि फणसाच्या बिया घालत आहे. फणसाच्या बियाने मस्त अशी चव येते ह्याला. म्हणजे सुक्या भाजीमध्ये फक्त फणसाची भाजी पण करू शकतो आपण, फणसाच्या बियांची भाजी. काही ठिकाणी आठल्या बोलतात, आमच्या इथं फणसाच्या बियाच बोलतात. तर त्या घातलेल्या आहेत, ठेचून घेतले, त्याचे सालं वरची काढून घेतलेले आहेत आणि ठेचून घेतलेले आहे. आता आपण हे परतून झालेलं आहे मसाल्यामध्ये चांगलं. आता हे बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं, तर ते आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एक झाकण ठेवून आपण हे शिजून द्यायचं आहे थोडंसं. म्हणजे अर्धवट शिजत आलं की मग आपण पुढची प्रोसेस करायची. आता मी मिक्स करून घेत आहे सर्व. यामध्ये शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे आणि एकदाच पाणी घालायचं. सारखं सारखं पाणी घातलं की मी त्याची चव बिघडते. अजून थोडंसं पाण्याची गरज वाटते मला, मग अजून थोडं पाणी घालणार आहे, कारण बटाटा आणि फणसाच्या बिया शिजायला टाईम लागेल आणि नंतर परत वरून पाणी नाही घालणार आहे, हेच पाणी, एवढंच पाणी घालणार आहे. आणि आता हे आपण मंद आचेवरती एक 10 मिनटं शिजून देऊया. तोपर्यंत आपल्या इथे बोंबील बघा गरम पाण्यामध्ये घातलेलं, तर हे वरचं जे बोंबलाची वरची घाण असते ना, तर ती अशी हाताने, हलक्या हाताने अशी काढून घ्यायची. म्हणजे जी जी काही घाण असेल ना तर ते निघून जाईल वरनं आणि ते बोंबलाचा वास येतो ना बोंबलाला असा, तर तो वास येणार नाही. ही एक पद्धत करायची, म्हणजे ना बोंबलाला असा वास येत नाही. गरम पाण्यामध्ये घातले की नाही की वास येत नाही बोंबलाला. आणि चांगलं 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे त्याच्यावरचे आता बघा मी एकदा धुतले, आता परत एकदा धुते, तरी पण बघा त्याच्यावरती घाण आहे अजून, तुम्हाला दाखवते मी कॅमेऱ्यासमोर. अगदी चोळून घेत आहे मी. आणि हे बघा वरून ही घाण जी दिसते बोंबलाची तर ती निघाली पाहिजे. एक 2 ते 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो मशाळ वास असतो ना बोंबलाचा तर तो येत नाही हे असं केल्यामुळं. हे बघा पूर्ण वरचं ते घाण आहे तर ते निघून जायला पाहिजे. 2 ते 3 पाण्याने मी हे धुवून घेते आणि नंतर मग आपण ह्याच्यामध्ये रश्श्यामध्ये आपल्याला हे बोंबील लास्टला घालायचे आहेत. आणि छान असे हे बोंबील धुवून घेतलेले आहेत. ही स्टेप नक्की करा. काही जण पीठ वगैरे पण लावतात, पण पीठ वगैरे लावण्याची गरज नाही, आपण हे असं केलं तरी चालते. माझी मम्मी अशीच करते. आणि आता इथे तोपर्यंत इथं चांगलासा कड आलेला आहे. बटाटा आणि फणसाच्या बिया शिजलेल्या आहेत चांगल्या. बटाटा नसता घातला तरी चालला असता, फक्त फणसाच्या बिया घातल्या असत्या ना तरी चाललं असतं, तरी पण मस्त होतं. तुमच्याकडे जर फणसाच्या बिया असतील तर तुम्ही घालू शकता, मस्त लागतात फणसाच्या बिया. आणि आता अजून फणस आहेत अजून बाजारात.
आणि फणसाच्या बी पण शिजलेली आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण बोंबील जे आपण भिजून ठेवलेले तर ते घालायचे. बोंबलाला शिजायला जास्त आता टाईम लागणार नाही, कारण अगदी 5 मिनटामध्ये बोंबील आपलं शिजून होईल. मसाला चांगला बोंबलामध्ये मिक्स झाला पाहिजे म्हणून. तर आता आपण अजून एक 5 ते 7 मिनटं हे करायचे आणि यामध्ये मी आंबोशी घालणार आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये कसं कोकम वगैरे असतात काही ठिकाणी, काही ठिकाणी नसतात. तर आमच्या इकडे कोकणामध्ये खास करून आंबोशी, आंबा जो असतो तो ते सुकवलेलं असतं, तर ती खास करून यासाठी बिरड्याच्या भाजीमध्ये घालण्यासाठी आणि हे नॉनव्हेज वगैरे करतो त्यामध्ये घालण्यासाठी आंबोशी केली जाते. तर ही याच्यामध्ये आंबोशी घालते. आंबोशीने एकदम मस्त अशी चव येते आणि लास्टला मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे. आणि एक आता परत आपण एक 2 ते 3 मिनटं उकळी द्यायचे बोंबलाच्या रश्श्याला. थपथपीत असा रस्सा करणार आहे भाकरीबरोबर खाण्यासाठी. आणि चव चाखून बघते तर एकदम मस्त झालं आहे, मीठ वगैरे सर्व बरोबर आहे. आणि जसजसं ते आता हे होईल ना, बघा आता थोडंसं आटलं आणि वरून तेलाची तरी पण अशी मस्त आलेली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त असं हे बोंबलाचं थपथपीत असा मसाला तयार झालेला आहे बटाटा घालून आणि ह्याची फणसाच्या बिया घातलेल्या आहेत. ह्या बाजूला मी ज्वारीची भाकरी करत आहे आणि मस्त भाकरी, ज्वारीची भाकरी आणि हे बोंबलाचं थपथपीत वांग घातलेलं आहे, केलेलं आहे. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. मस्त एकदम झालेलं आहे. तरी बघा काय मस्त आलेलं आहे. मग एवढी तरी दिसत नव्हती, पण गॅस बंद केल्यानंतर आहे ना, म्हणजे हळूहळू ते तरी वरती येण्यासाठी सुरुवात होते. तर हा मी मसाला वापरला तो कोळी मसाला वापरलेला आहे. तर मस्त अशी तरी आलेली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालत आहे. बरोबरच ज्वारीची भाकरी आणि बोंबलाचे हे मस्त असे थपथपीत असं तयार झालेलं आहे. छान असं कोकणी पद्धतीने. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.